श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 8:30 वाजले होते आणि मी आज 8:30 वाजता उठले होते. तर आईचं इकडं स्वयंपाक वगैरे सर्व झालं होतं. मग आम्हाला आज मंगळवार असल्यामुळे दुर्वाला आणि मला सर्वांनाच जायचं होतं देवीच्या मंदिरामध्ये. मग सर्वजण आवरत होते आणि दुर्वाला इकडं काय झालं होतं ते पहा. काय पाहिजे? मॅडमला तयार केलं होतं, पण आणखीन काय कमी राहिली होती तयार करण्यामध्ये काय माहीत, की राग राग सर्व ड्रॉवरमधल्या वस्तू तिने फेकून दिल्या. आणि नंतर तिला उचलं, म्हणलं चला आपल्याला जय बाप्पा करायचं. तर इथून गपचूपमध्ये बघत बसली मी. रांगोळी सुद्धा काढायची राहिली होती. आईने देवपूजा केली होती, तर रांगोळी काढता काढता तिची लोडपोड चालू होती. नंतर सर्व रांगोळी वगैरे काढून घेतली, देवाला नमस्कार वगैरे केला आणि तिचं तर काम काय चालूच होतं इकडून तिकडं करायचं. मी मुजरा करत असताना स्वामींना ती अशी पद्धतीने बघत होती की मम्मी कशी करते. तर मी करून झाल्यानंतर तिला म्हणलं जय करते, तिने लगेच जय वगैरे केला. आणि नंतर पण तिला म्हणलं तेव्हा पण केला. तर लेकरांना आपण जसं करतो का तसंच वळण लागतं असं म्हणतात, पण ते खरंच आहे बरं का. मी जय करायले, तू शांत बस म्हणले की लगेच ते शांत बसणार, आणि जय कर म्हणले की लगेच पाया पड, ज्याच्या पाया पडा, पाया पड. बघा एवढूशा जीवाला काय कळतं काय माहीत. तर आता आमचं सगळं तयारी तर झाली होती. मग दुर्वाला स्वेटर टोपी वगैरे घातली, गाडीवर जायचं आहे त्याच्यामुळे फायनली आम्ही पोहोचलो होतो देवीच्या मंदिरामध्ये. दुर्वाच्या हाताने आणि पप्पाच्या हाताने देवीला हारसुद्धा घालून घेतला. इकडे पूजेत तयारी झाली होती, मग पूजा वगैरे केली, परड्या भरल्या आणि घरी निघून आलो. दुर्वा तर काय झोपी गेली होती बाबा, पण आमचं आल्या आल्या मोबाईल बघायचं काम चालू होतं दोघांचं सुद्धा. आजकाल दुर्वा तर काही एका जागेवर बसतच नाही. ॲपल खाल्लं होतं आम्ही, तर ते ॲपलची सातडं खायला गेली होती वाटतं ती, आणि इकडून तिकडं नुसतं पाण्याकडे जायचं चालू असतं तिचं. एवढी सर्दी आहे तरी पण पाण्याकडे जायचं काय थांबत नाही. आणि इकडून तिकडं मम्मी काय काम करत असली की लगेच लुटूपुटू काहीतरी वस्तू घ्यायची आणि इकडे तिकडं पळत राहायचं, असं तिथं चालूच असतं. पळू झडू माळहळू असं काहीतरी पद्धतीने. नंतर आईने तिला खाली नेलं, चहा वगैरे झाला, सर्व 5 वाजताचे कामं सर्व आवरले होते. नंतर एक बॅग खूप दिवस झालं कट केलेली होती, तर ती शिवायला घेतली होती. तर अशा पद्धतीने काही ती तयार झाली होती. तर याचे पण मी व्हिडिओ टाकणार आहे, पण हे आधी कट केलेले असल्यामुळे याचा मी व्हिडिओ बनवला नाही आहे. तर आमची इथे छोटीशी मुलगी आली होती, खूप छान बोलत होती. ती काय बोलते हे तर मला कळत नव्हतं, पण ऐकायला एवढं छान वाटत होतं. आणि पुढं इथून पुढं पण माझी पण दुर्वा अशीच काहीतरी बोलणार आहे, त्याच्यामुळे मला पण ऐकायला छान वाटत होतं. तर पहा कशी बोलतीये ती.
एक बाबा भीचे छकड़ भीचे आज डोका आज छकड़ डोका पूछी पूछो.
हां.
हां, अशी पूजे.
कुठे गेलती तू?
आम्ही मग कपडे आणायला गेले, दादा कपडे आणायला.
हां.
सगळं गेले.
तुझं नाव काय आहे?
एक.
तुझ्या भावाचं नाव काय आहे?
छोटा बाबा.
मम्मीचं?
मम्मीची कोम.
पप्पाचं?
पप्पाचं छोटा.
आजीचं?
आजीचे छान येत छान.
हा.
छान.
तू कितवीला आहे?
मी पाचवी.
पाचवीला आहे?
हां.
शाळेत जाते तू?
पप्पा आणत होती मला.
हां. मग तुझं काय नाव आहे? तुझं काय नाव आहे? तुझं नाव काय आहे? ही कोण आहे? ही कोण आहे? ही कोण आहे?
इका.
ती तर एवढी छान बोलत होती, ऐकायला पण खूप छान वाटत होतं. आणि माझ्या दुर्वाला तिचं नावसुद्धा आणखीन सांगता येत नाही, पण पुढं ती पण अशीच काहीतरी बोलणार आहे. तर आजचा व्लॉग कसा वाटला?